Baramati Lok Sabha मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार kanchan kul यांच्या प्रचारात khadkwasala मतदारसंघात प्रचाराला जोरदार सुरुवात झाली. यामध्ये सेना भाजपच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन संबळ वाजवून प्रचार केला.
महायुतीचे उमेदवार कांचनताई कुल या बारामती लोकसंघ baramati loksabha मतदारसंघातून आपल्याकडे उभ्या राहिल्या आहेत. परंतु आज वातावरण बघितलं तर युतीचं वातावरण हे खूप चांगलं आहे. खडकवासल्यातनं जास्तीत जास्त मतदान ताईंनी होण्याची दाट शक्यता आहे. त्या परीने प्रत्येक कार्यकर्ते पदाधिकारी आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत. तर लोकांनी गेल्या वीस पंचवीस वर्षात राष्ट्रवादीला मत देऊन काय कामाची जी काही नियोजन आहे ते लोकांनी पाहिलं आहे. तर बदल घडवण्याची गरज आहे. तर एक चान्स सगळ्या लोकांनी ताईंना, नवीन उमेदवार आहेत तर त्यांना द्यावा आणि त्याची हमी, बदल घडण्याची हमी आम्ही प्रत्येक शिवसैनिक असो किंवा भाजपचे हे असतील पदाधिकारी असतील किंवा अन्य कोणी असेल, सगळेजण आम्ही त्याची जबाबदारी घेऊन ते पार पाडण्याचा प्रयत्न करू.
मला राजसाहेबांची खरं तर कीव येते की राजसाहेबांनी जे मोर्चा जे या bjp आणि शिवसेनेच्या ज्या उमेदवारांच्या विरोधात जो मोर्चा घेतलेला आहे ह्याचं भविष्यामध्ये त्यांना याचं पावती शंभर टक्के त्यांना ती मोजायला लागेल. कारण ते जे करतायत ना, तर आम्ही बऱ्याचशा पब्लिकशी पण आम्ही चर्चा करतो की राजसाहेबांच्या भूमिकेत तुम्हाला काय वाटतं, त्यांनी सांगितलं की ते आता हे ऑटोमॅटिक तो राजसाहेबांचा जो पक्ष आहे मनसे तो पूर्ण दबले जाणार आहे आणि दबले जाण्याची भूमिकाही आहे. khadkwasala मतदारसंघामध्ये तर अतिशय सुंदरपणे प्रचार चालू आहे. कल्याण, कोंढणपूर, आर्वी, आंबी, मोगरवाडी, राजने राजने, खामगाव, आंबी आणि khadkwasala मतदारसंघातील खानापूर परिसर, ग्रामीण परिसर अतिशय आमच्या रमेश बापू कोंडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही khadkwasala आणि बी जे पीचे आमदार भीमराव तापकीर यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण khadkwasala परिसर आम्ही पिंजून पिंजून काढलेले आहेत. आणि खडकवासल्यामध्ये मागच्या वेळेस जानकरांना जी पस्तीस हजाराची आघाडी होती, तर आता मी सांगतो की khadkwasala मतदारसंघातील सगळ्यात सगळ्यात जास्तीत जास्त दौंडपेक्षा जास्तीत जास्त मतदान आमच्या खडकवासल्यामधून आम्ही देण्याचा प्रयत्न करू. कारण अतिशय चांगला आणि उमेदवार आपल्याला भेटलेला आहे. कारण इथून मागे साठ वर्षाच्या काळामध्ये उमेदवारच नव्हता आणि भविष्यामध्ये बारामती मतदारसंघ असा करून ठेवला त्यांनी त्यांनी त्या पवार फॅमिली त्यांच्या फायद्याचा करून ठेवला होता. पण भविष्यामध्ये आता आम्हाला असं वाटतं की आता जो उमेदवार दिलेला आहे ते उमेदवार त्यांचे सासरे आमदार होते, सासूबाई आमदार होत्या, त्यांचे मिस्टरसुद्धा आज आमदार आहेत. म्हणजे आज तीन आमदार आज ह्या उमेदवाराच्या खंबीर पाठीशी आहे, प्लस shivsena खंबीर पाठीशी पूर्ण बारामती मतदार लोकसंघामधून आहे. कारण मला तर असं वाटतं की भोर असेल नाहीतर इंदापूर असेल ह्या तालुक्यातनं आम्हालासुद्धा चांगल्या पद्धतीनं आघाडी मिळू शकते. पण आज लोकांना उमेदवार खऱ्या अर्थानं बारामतीला मतदारसंघाला खासदार खऱ्या अर्थानं कांचनताई कुलसारखा अतिशय सुसंस्कृत आणि शिकलेला उमेदवार खऱ्या अर्थाने भेटलेला आहे. आणि हा तगडा उमेदवार ह्या ह्याची लढत पूर्ण महाराष्ट्र पूर्ण देश ह्या लढतीकडे पाहत आहे. आणि त्या उमेदवाराचं सुद्धा आम्हाला कौतुक वाटतं की आमच्या उमेदवाराला फक्त तेवीस दिवस मिळाले आहेत, तेवीस दिवसात त्या उमेदवारांनी पूर्ण बारामती पूर्ण पिंजून पिंजून काढलेला आहे.
आपण आज बघत आहोत की खासदारांच्या तुम्ही त्यांचा मॅनिफेस्टो बघितला तर त्यात त्यांनी चष्मे वाटलेत, सायकली वाटल्यात, गाड्या वाटल्यात. ही कामं ही लोक लोकल आमचे नगरसेवकही भाजप सेना भाजपचे करत आहेत. पण जी खासदारांची कामं अशी वैशिष्ट्यपूर्ण वाटायला पाहिजे ते असे पूर्ण लोकसभा मतदारसंघात खडकवासल्यात कुठंच दिसत नाही आहे. यावरूनच तुम्ही ओळखा की तो खासदार कसा आहे. आणि ही आपल्याला प्रभावी कामं जी सेंट्रलमधनं करून आणायला पाहिजे, जी उल्लेखनीय कार्य व्हायला पाहिजे, ती कार्य आपला जो नवीन खासदार जे कुलताईंच्या मार्फत आम्ही त्यांना प्रचार करत आहोत, त्यांना जर तुम्ही भरघोस मतांनी निवडून दिलं तर तुम्हाला ते वेळोवेळी एका फोनवर पण तुमच्या अडीअडचणीला उभे राहू शकतात असे आहेत. सेना भाजपचे दोन्ही पदाधिकारी आम्ही एका दिलाने खांद्याला खांदा लावून ह्या गेली पस्तीस चाळीस वर्षाचा जो त्यांचा वहिवाट करून ठेवलेला मतदारसंघ आहे तो मोडून काढण्याचं काम ह्यावेळेस आम्ही नक्की करणार आहोत.
shivsena भाजप युतीचा.
प्रथमतः आर पी आयचे जे जे उमेदवार होते, आता मा महायुतीचे जे उमेदवार आहेत सौ कांचनताई कुल, हे khadkwasala मतदारसंघातून मागच्या वेळेस जे जानकर उभे होते त्यांना अठ्ठावीस हजाराचं लीड होतं. तर ह्या वेळेस एक आमदार आणि एकोणीस नगरसेवक आहेत, तर निश्चितपणाने या भागामध्ये त्यांना निश्चित जास्तीत जास्त मतदान होणार आहे आणि या भागामध्ये चांगल्या प्रकारचा विकास त्या ठिकाणी त्यांनी शाश्वती दिलेली आहे की चांगल्या प्रकारचा विकास या ठिकाणी घडणार आहे. आमच्या पद्धतीने जर आम्ही आम्ही आढावा घेऊन बघितलं तर आम्ही एका लाख मतांच्या मताधिक्याने जास्तीत जास्त एका लाख मताधिक्यांनी जास्तीत म्हणजे जे हे आहे लीड, जे जे लीड आहे ते एक लाखाचं लीड असेल असं आमच्या महायुतीच्या उमेदवाराला आम्ही देणार आहोत.
ही जी लोकसभा निवडणूक सुरू आहे या रणधुमाळीत baramati loksabha मतदारसंघातनं shivsena भारतीय जनता पार्टी युतीच्या कांचनताई कुल ह्या उभ्या आहेत. या लोकसभा मतदारसंघाचा एकूण आवाका बघता आणि आजपर्यंतचं पवार घराण्याचं एकूण कामकाज पाहता आता बदल हा खूपच गरजेचा आहे.
या देशाचे पंतप्रधान माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राच्या आपल्या shivsena प्रमुख कार्याध्यक्ष उद्धवसाहेब ठाकरे, तसंच रिपाई आणि आपले धनगर समाजाचे जे काही राष्ट्रीय समाज पक्ष शिवसंग्राम आणि रिपाई आठवले गट ह्यांबरोबरीने हे जे काही उमेदवार आपले उभे आहेत कांचनताई कुल, या पंतप्रधान मोदींना मत आहे, यांचं मत म्हणजेच विकासाला मत आहे.